Thank you. Good evening Ojhar, good evening HAEWRC। हम लोग यहाँ पे आपसे 5 मिनट लेंगे और ये 5 मिनट में आप कुछ ऐसी डेमोन्स्ट्रेशन देखेंगे कि आप दंग रह जाओगे। पर ये डेमोन्स्ट्रेशन कोई जादू या कोई अलग चीज नहीं है। ये डेमोन्स्ट्रेशन एक सीधा साधा प्रोग्राम है जिसमें 5 सेंस जिसे हम कह सकते हैं, जैसे आंख है, नाक है, त्वचा है, कान है और हमारी जीभ है। ये 5 सेंस अगर एक्टिव होते हैं तो क्या क्या करिश्मे हो सकते हैं, सिर्फ ये डेमोन्स्ट्रेशन हम लोग 5 मिनट में देखेंगे। और ये एक्टिवेशन अपने बच्चों के लिए पूरी जिंदगी बदल सकती है, एकेडमिक करियर उनका जीनियस लेवल पे जा सकता है। ये सिर्फ हम 2 मिनट में देखेंगे। यहाँ पे मेरी खुद की बेटी और मेरे सर की बेटी यहाँ पे आई हुई है। उनकी लगभग उम्र सिर्फ 11 साल है और वो 11 साल की उम्र में इन्होंने 2 दिन का ये वर्कशॉप हमारे साथ में अटेंड किया हुआ है। हम इनमें एक करिश्मा देख सकते हैं, वो ये है कि इनकी ये 5 सेंस एक्टिवेशन होने के बाद इनका मिड ब्रेन काम करने लगा है। इसका सबूत क्या है, तो ये बच्चे, हम लोग जो चीज खुली आंखों से देख सकते हैं, ये वही चीज ये बच्चे बंद आंखों से देख सकते हैं। माने इनके आंख पे अगर पट्टी लगाई जाए तो ये बच्चे कलर पहचानेंगे, नंबर्स पहचानेंगे, यहाँ तक कि आपके मोबाइल में अगर कोई भी नंबर है या मैसेज है, ये आपको पढ़ के दिखा सकते हैं। तो मैं यहाँ पे दोनों को बुलाऊंगा। Please welcome my dear Srishti, Shravani. यहाँ पे बैठे कुछ लोगों में से 2 लोग मैं यहाँ पे चाहूंगा कि इनके आंख पे जो पट्टी बांधने हम लोग जा रहे हैं, इसका परीक्षण वो करे कि ये पट्टी क्या है, इसमें से कुछ दिखता है या नहीं है। प्लीज भाई साहब, आपका शुभ नाम? विशाल जी। ये आप पट्टी आंखों पे बांध के देखिएगा। ये एक्चुअली इसीलिए बनाई हुई है। हाँ, आपके बांध पे लगा, आपके आंखों पे लगा के देखिए कि इसमें से कुछ दिखता है क्या। पक्का लगाइएगा ना? लगाइए। कुछ दिखता है? कोई चांस? कोई चांस नहीं। Thank you. ये बच्ची ने पट्टी आंख पे बांधी है। मैं चाहूंगा कि उनके किट में कुछ बॉल्स दी गई है कलर की, इनके हाथ में दीजिएगा। पहले तो सिर्फ एक इसके पीछे का जो टेक्निक है, जो सेंस एक्टिवेट हुए हैं, वो पहले मैं चाहूंगा कि वो ये बच्चे करके दिखाए कि ये किस तरह से इसको पहचानते हैं। श्रावणी बेटा, ते तुझ्या हातामध्ये एक बॉल देणार आहे, तो पहिल्यांदा 7 स्टेप करायचा आणि मग सांगायचं काय।
Red colour.
ये रेड कलर की बॉल है। ये इसने एक्चुअली 7 स्टेप करके दिखाया आपको कि ये कैसे पहचानते हैं, पर इनको जरूरत नहीं अभी कि ये सारी स्टेप फॉलो करे। ये इला दुसरा बॉल दे, त्यांच्या हातात दे ना, प्रेक्षकांकडे दे, त्यांच्याकडे दे। बेटा हे सांग।
Orange colour.
Orange colour
सही है सर।
अभी ये तो आपको लगेगा कि इनके किट की चीज़ें हैं, तो मैं दर्शकों से गुजारिश करूंगा कि आपको अगर कुछ कलरफुल चीज़ें आपके पास में है या आपके पास में कोई भी नोट है, कॉइन है, पुराना है, नया है, तो इनको दो, ये रिकग्नाइज करेंगे कि नहीं करेंगे हम लोग देखते हैं। यहाँ पे कोई भी नोट दो आपके मोबाइल में से, या तो इन्होंने एक नोट दे रहे हैं। सृष्टि बेटा
500 rupees. 266312.
Thank you. बरोबर आहे, सही.
सही है, इन्होंने 500 का नोट दिया है। ये हमारे बंदे नहीं है, ये आप में से आए हुए हैं ना, पक्का है ना?
पक्का.
ये बच्ची, इनके हाथ में एक मोबाइल दिया हुआ है इन्होंने और ये मैसेज पढ़ने जा रही है। मयूरी,
Mayur Sonawane to you, alphabets वाचू. KARE to KOKONE she reply MUTE to stop CONVO in inform HTTP/FB me/SMS.
सही है sir?
Is very true.
Yes, very true. इन्होंने मोबाइल पे नंबर भी पड़े हुए हैं। मैं यहाँ पे इनके बहुत सारे कुछ गुण हैं, जैसे इसका एकेडमिक डेवलपमेंट ये होने वाला है। ये बच्चे आज ये सिर्फ एक प्रैक्टिकल हुआ आपके सामने कि ये मिड ब्रेन से काम करते हैं। इसका आगे जाके जो भी बेनिफिट है वो ये है, इनका 3 महीने बाद एक और प्रोग्राम हो जाएगा जिसमें स्पीड रीडिंग कहा जाएगा। हमारे बच्चे घर में पढ़ाई करते हैं, एक पेज जो होता है, एक पेज पढ़ने के लिए उनको 5 मिनट लग सकते हैं, पर यही बच्चे वही पेज 1 मिनट में पढ़ सकते हैं और बाद में वही पूरा पेज जैसे कि वैसा आपको दिखाएंगे। उस तरह से धीरे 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 एकेडमिक डेवलपमेंट में इनका 1 साल 2 साल जैसे गुजरेगा, इसमें इनके मास्टरी ऐसी रहेगी कि 100 या 200 पन्ने की भी बुक है तो ये 1 घंटे में पढ़ेंगे और वैसे की वैसी मेमोरी रिकॉल आपको बताएंगे। इस तरह से जो भी इन्होंने सिर्फ 2 दिन का प्रोग्राम अटेंड किया है, ये आपके सामने थी। इन्होंने सिर्फ 15 या 20 दिन हुए होंगे इनको ये प्रोग्राम अटेंड करने के बाद, फिर भी इन्होंने आपके सामने जो भी करिश्मा दिखाया है, ये अगर आपको पसंद है तो इनकी हौसला अफजाई के लिए आपसे तालियां चाहूंगा। Thank you everybody, thank you. अगर आपको यही प्रोग्राम अपने बच्चों को गिफ्ट के तौर पर देना है तो यहाँ पे कुछ कोऑर्डिनेटर्स है हमारे साथ में, तो उनके पास में कुछ हैंडबिल्स है, वो आप ले सकते हो और हमें कांटेक्ट कर सकते हैं। सिर्फ 2 दिन का प्रोग्राम होता है। Thank you.
काय वाटतं प्रेक्षकांनो की ही हातचलाकी आहे की खरं आहे? याची परीक्षा घ्यावी असं किती जणांना वाटतं तुमच्यापैकी? ज्यांना ज्यांना वाटतं परीक्षा घ्यावी त्यांनी हात वर करा.
ये इकडे बेटा.
ओके, बऱ्याच लोकांचं असं मत आहे की यांची परीक्षा वैज्ञानिक दृष्टिकोनातून घेण्यात आली पाहिजे. म्हणजे डोळे झाकून तुम्ही वस्तू ओळखता. ठीक आहे, मग आपण एकदा ट्रायल घेऊया. चालेल, तुम्ही बांधा पट्टी तुमच्या पद्धतीने.
यांचा असा दावा आहे की या मुलांचा मिड ब्रेन ऍक्टिव्हेशनचा कार्यक्रम झालेला आहे. त्यांचा मेंदूमध्ये काहीतरी मधला भाग ऍक्टिव्हेट करण्यात आलेला आहे आणि ते वासावरून किंवा टच करून रंग ओळखू शकतात.
हे बंद डोळ्यांनी जे आपण उघड्या डोळ्यांनी जे बघू शकतो, हे डोळे पट्टी बंद असताना बघू शकतात.
बरं, आपण त्यांना आता काहीतरी ऑब्जेक्ट देऊया, बघूया ते रंग ओळखतायत.
हो, घे बेटा, एक एक आला तू थांब थोडा वेळ.
Green colour.
Okay, त्या मुलींनी अतिशय योग्य पद्धतीने सांगितलेलं आहे की हा ग्रीन कलरचा पीस आहे.
Green colour.
बेटा मला सांग, तू हा रंग कसा ओळखलास?
इथून दिसतो.
तुला काही त्याचा वेगळा वास आला का हिरव्या रंगाचा?
हो.
कुठला वास आला तुला?
ग्रास.
ग्रासचा वास तिला आलेला आहे. आता आपण दुसऱ्या मुलीला देऊन बघूया, तोच दुसरा एक पीस देऊन बघूया.
Yellow colour.
तू कसा ओळखलास बेटा, तुला कुठला वास आला का त्याचा?
हो.
कुठला वास आला?
Mango.
तिने अगदी योग्य पद्धतीने ओळखलेला आहे. हा येलो कलरचा पीस आहे आणि तिला मँगोचा वास या ठिकाणी आलेला आहे. ठीक आहे, हे कार्ड्स त्या मुली वाचून दाखवणार आहेत आपल्याला आता.
घे बेटा.
Red colour 0. 4 colour number blue.
Red कलरचा कार्ड आहे, 0 नंबर आहे आणि हे ब्ल्यू कलरचा कार्ड आहे, 4 नंबर आहे. या मुलींनी अतिशय योग्य पद्धतीने ओळखलंय. एकदा जोरदार टाळ्या होऊन जात्या होत्या मुलींसाठी. बेटा मला एक सांग, हे कार्ड तू कसं काय, म्हणजे कलर तर तुला वास आला असेल ब्ल्यू कलरचा आणि कुठला रेड कलरचा, पण आकडा कसा काय ओळखला?
पवनला सांग. पवन, मोबाईलचा मेसेज पाठीमागे धरायचा, पाठीमागे.
तू टच केलं का?
तो दिसतो डायरेक्ट आम्हाला इथून.
ओके, डोळ्यांनी म्हणजे ठीक आहे.
Third eye.
Third आयनी तिला नंबर दिसतो, तिने काही टच वगैरे काही केलं नव्हतं. अजून तुम्हाला म्हणजे मी तुमचा एक डेमो पाहिला होता नाशिकला, तर साऊंड आवाज ऐकून सुद्धा तुम्हाला काही गोष्टी कळतात, बरोबर ना?
अजून
हो.
तर मग आपण आवाज करूया का एखादा?
अजून नाही, अजून त्या लेवलला गेले नाहीत ते. त्यांचं प्रॅक्टिस अजून 15 दिवसाची आहे. तुम्ही अजून 15 दिवसांनी जर भेटले तर आपण साऊंडवरती पण ती प्रॅक्टिस घेऊ शकतो. आताची फर्स्ट डेज आहे ना, first 20 days.
Okay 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 okay, ठीक आहे. बरं बेटा, मग तू मोबाईलवरचा मेसेज वाचू शकते तर तू पुस्तक सुद्धा वाचू शकते, बरोबर ना?
नक्कीच
आणि तू एखाद्या व्यक्तीच्या वासावरून त्याला फॉलो करू शकते का?
नक्कीच.
मग तू मला फॉलो करशील?
हा, फक्त अट एकच आहे की लाईट मध्ये तुम्ही फिरायचं.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
जा, दोघी जा वाटा, दोघी जा. थोडं त्यांना स्मेल येईल अशा पद्धतीनेच फिरा.
अरे तुम्ही एकमेकीला नाही, त्यांना फॉलो करायचंय. त्यांना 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 लाईट मध्येच फिरा शक्यतो.
मला बेटा, हे बघ मी इथे आहे.
थांब बेटा सृष्टी, तू थांब.
खूपच छान फॉलो केलेलं आहे मला माझ्या मैत्रिणीने आणि मला वाटतं फारच वास येतोय माझ्या अंगाचा. खूपच छान बेटा. आता मला असं वाटतं की तुमचा किती 2 दिवसाचा कोर्स झाला होता आणि 2 दिवसाच्या कोर्स नंतर आणि काही हजार रुपये फी घेतल्यानंतर या मुलांचा मिड ब्रेन ऍक्टिव्हेट करण्यात आलेला आहे.
हो.
तर Okay, 5 sense activate करण्यात आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
5 sense, 5 sense.
मिड ब्रेन शब्द ते आज वापरत नाहीयेत, काय हरकत नाही. आज इथे व्हॉलंटियर्स पैकी कोणी मुलगा असा आहे का साधारण या मुलींच्याच वयाचा 10 वर्षाचा वगैरे की ज्याला आपला मिड ब्रेन ऍक्टिव्हेट करून बघायचं आहे? कोणाला आपला मिड ब्रेन ऍक्टिव्हेट करून पाहिजे? सॉरी, 5 सेन्स ऍक्टिव्हेट करून पाहिजे? कोणीही 10 वर्षाचा मुलगा मुलगी, 10, 12, 8 कोणीही चालेल, प्लीज.
वाजतंय तो इथून दिसतंय ते.
बघा तुम्हाला याच्याने फार फायदे होणार. जसं यांनी आता थोड्याच वेळापूर्वी सांगितलं की मिड ब्रेन ऍक्टिव्हेट झाल्यानंतर तुम्ही 100 पानांचं पुस्तक 5-10 मिनिटात वाचू शकता. ओके, इथे एक आपली ताई, तुमचे पालक तुम्ही पण या, तुम्ही पण या. Okay sir, sir Temre sir, Temre sir तुम्ही पण या, please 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 come on stage, please come on stage. बरं, मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा होता की हे जे mid brain 5 sense activation जे आहे हे याला काही वयोमर्यादा आहे का?
वय वर्ष साधारणतः 6 ते 14. वय वर्ष 6 ते 14.
6 ते 14 वर्षाच्या वयातल्या लोकांचाच फक्त 5 सेन्स ऍक्टिव्हेट करता येतो, त्याच्यानंतरच्या मुलांचा ऍक्टिव्हेट करता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण, तुझं नाव काय ताई?
शिवानी सुभाष यादव. शिवानी सुभाष यादव.
शिवानी यादव या ठिकाणी उपस्थित आहे. आपण तिचा मिड ब्रेन ऍक्टिव्हेशनचा, मी तिचा मिड ब्रेन ऍक्टिव्हेशन करण्याचा प्रयत्न करतो, बघूया मी कितपत यशस्वी होतो.
लवकर वेळ होतो आपल्या मुलांमधूनच आहे.
Thank you. आता शिवानी यादव हिला मी 2 दिवसाचा तर काही कोर्स घेतला नाही, 2 मिनिटाचा छोटासा कोर्स घेतलाय. बघूया तिचं 5 सेन्स ऍक्टिव्हेट झालंय की नाही. आपण तिला रँडमली, तुम्ही द्याल का पीस प्लीज? ओके, मी रँडमली पीस काढतो. ओके,
Blue colour.
Colour बरोबर आहे का?
अगदी योग्य पद्धतीने ओळखलेला आहे तिने. ब्ल्यू कलरचा पीस आहे हा. आणि शिवानी, तुझा कोर्स झालेला नाहीये.
नहीं.
तिचा कोर्स झालेला नाहीये, पण तिने कलर योग्य पद्धतीने ओळखलेला आहे. कार्ड द्या प्लीज. अजून एक आपण ट्राय करूया.
ऑरेंज.
ऑरेंज कलर तिने ओळखलेला आहे. टाळ्या होऊन जाऊ द्या, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
टाळ्या टाळ्या. रहस्याचा भेद होतोय का काय आपण बघूया आता.
अजून कोणाला टेस्ट घ्यायची? आता तू मला फॉलो करू शकतेस का?
हाँ.
तू मला फॉलो कर, फॉलो, माझ्या मागे मागे ये.
हो.
<laughs> तिने फॉलो केलंय, तिच्यासाठी टाळ्या द्या. मिड ब्रेन ऍक्टिव्हेशन आपल्या सरांनी केलंय.
फारच वास येतोय माझ्या अंगाचा. बरं बेटा, तू आता डोळ्यांवरची पट्टी काढून घे. आता आम्हाला सगळ्यांना सांग की तू कसे काय रंग ओळखलेस? तुला कुठला वास आला होता का त्या रंगांचा?
नहीं.
रंगांचा तिला वास आला नव्हता कुठलाही. ओके, आपण तिच्याशी हिंदीत बोलूया. आपको किसी कलर का स्मेल आया था?
ऑरेंज कलर के टाइम पे वो ऑरेंज का आया था.
ओके, आपको स्मेल आया था, लेकिन आपने कैसे पहचाना कि ये ऑरेंज पीस है या ग्रीन पीस है? आपने देखा था क्या आंखों से?
नहीं, मुझे नहीं.
ठीक आहे, लहान मुलांना आपण आता त्यांना
तो यहाँ से.
काय
ती मुलगी सांगते की तिला तिच्या नाकाजवळचं जे गॅप आहे त्या गॅप मधून तिला तो पीस दिसला आणि तिथून तिने बघून ते उत्तर सांगितलेली आहे.
यांना पण विचारा, यांना पण विचारा दिसतं का?
तर आता दीदी, दीदी खरं खरं सांग, तू बघितलं होतंस का?
हे प्रॅक्टिस केलेले, कोर्स केलेल्यांना विचारा. <laughs> नाही, बरं, मी दीदींना
नाही.
दीदी म्हणते की तिने बघितलेलं नाहीये.
नाही बघितलं, दीदीचे सेन्स झाले डेव्हलप.
हा, तिचा third eye open झाला, सॉरी, फाईव्ह सेन्स ओपन झालेला आहे, त्यामुळे तिने असं तिचं म्हणणं आहे.
ओके,
तर मग आता तुम्ही ठरवा की कसं ठरवायचं.
कसं ठरवायचं, निकष काय लावायचं?
आपल्या शिवानी यादव जी आहे, निकाल कसा लावायचा? शिवानी यादव जी आहे तिने 5 मिनिटाचा कोर्स केला आणि तिने ओळखल्या वस्तूंचे रंग ओळखले, मला फॉलो सुद्धा केलं. आणि इथे ज्या दोन मुली आहेत त्यांनी खूप दिवस ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि त्या म्हणतात की त्यांनी वास घेऊन किंवा त्यांच्या 5 सेन्सनी त्यांनी ओळखले. तर मग निकाल कसा व्हावा? आपण ब्लाइंड फोल्ड चेंज करून बघूया का त्यांच्या डोळ्याची पट्टी?
ब्लाइंड फोल्ड चेंज करायला कोणाची परवानगी आहे? म्हणजे आपण हात वर करा, आपण ब्लाइंड फोल्ड चेंज करू.
डोळ्यावरची पट्टी बदलावी असं किती लोकांना वाटतं?
वेळ जातोय, लवकर सांगा, म्हणजे आपण ब्लाइंड फोल्ड चेंज करू आणि हीच टेस्ट परत घेऊया, चालेल का?
डोळ्यावरची पट्टी बदलायची? ओके
ब्लाइंड फोल्ड चेंज कर देंगे और ये टेस्ट वापस लेंगे इन्हीं लड़कियों से, चलेगा? हाँ, जल्दी हाथ ऊंचे कीजिए तो हम टेस्ट करा सर.
ओके.
SK, please hold this. Take shooting. Nitin.
दिसतंय काय? आता दिसत नाही ना काही? सेन्स वापरायचे ना तुझे. हा,
या मागे या सर, मागे या, मागे या.
Colour balls. हाँ बेटा,
थोडा वेळ बेटा, थोडा वेळ.
कॉटन लाव, कॉटन लवकर द्या. हो हो, आवडतोय. नाही नाही, येईल ना तो, डोळ्यावर येईल तो. माहिती आहे मला, रबर आहे तो, स्विमिंगचा
रबर आहे ते, काही होणार नाही त्याला.
लहान मुलांचा स्विमिंगचा.
नाही लावत आहे ते.
सांगा रे, सांगा. लाव लाव.
ब्लाइंड फोल्ड चेंज करण्याला मुलींची परवानगी नाहीये.
बघा आता ही आपली दीदीला विचारू आपण.
आपण दुसऱ्या दीदीला विचारूया. ओके, दुसरा तो त्यांचा जो क्लेम आहे की 14 वर्षावरील व्यक्तींचा फिफ्थ सेन्स जो आहे, 5 सेन्सेस ते ऍक्टिव्हेट करता येत नाही. तर आपण मला वाटतं टेंबरे सर इथे उपस्थित आहेत या मुलीसोबत, त्यांचा 5 सेन्स आपण ऍक्टिव्हेट करण्याचा प्रयत्न करूया.
दीदी, या दीदीला आपण ब्लाइंड फोल्ड लावली आपली. आता त्या दीदीने आपल्याला ओळखायला लावलाय. ओके दीदी, ते हातात घ्या आता. हा, याचा कलर सांग.
अरे स्टेजवर आहे मी, एक 5 मिनिट थांब जरा.
हाँ, पता नहीं।
पता नाही, आता तिला सांगता येत नाही कलर. आपल्या मिड ब्रेन ऍक्टिव्हेट झालेल्या मुलींना ते काही त्यांनी पट्टी लावायला म्हणजे आपल्याला मनाई केली आहे. हो, आणि नाही आपली व्हॉलेंटियर तरी तयार झाली, त्यांची व्हॉलेंटियरने आपल्याला चक्क नकार दिला आणि कलर पण ती प्रामाणिकपणे सांगते की ओळखता येत नाही.
आता 14 वर्षावरील व्यक्ती इथे प्रवीण टेंबरे सर आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, तुमचं वय काय?
35.
35 वर्षांचे आहेत आणि त्यांचा 5 सेन्स ऍक्टिव्हेट होऊ शकत नाही असा यांचा दावा आहे. आपण त्यांना बघूया. सर, या पीसचा कलर सांगा.
ऑरेंज.
त्यांनी पण कलर योग्य पद्धतीने ओळखलेला आहे. हा बघा, ऑरेंज पीस आहे, त्यांनी कलर ओळखलेला आहे. तुम्ही कसा ओळखला सर?
दिसतोय तो.
दिसतोय त्यांना तो, या ब्लाइंड फोल्ड मधून त्यांना हा रंग दिसतोय डोळ्यांच्या खाली. पण आता हा जो आम्ही गॉगल बनवलेला आहे ब्लाइंड फोल्ड, याच्यानी माणूस खरोखर म्हणजे पूर्णपणे त्याला दृष्टीहीन होतो तो. आणि हा गॉगल लावायला या ज्या व्हॉलंटियर्स आहेत यांच्या मुली त्या देत नाहीयेत आपल्याला परमिशन, त्याच्यामुळे आपण ती टेस्ट या ठिकाणी घेऊ शकत नाही. पण आमचं असं म्हणणं आहे की यांनी जो काही इथे दावा केलेला आहे विज्ञानाचा आहे, काही विज्ञान नाही आहे, ह्याला सुडो सायन्स किंवा छद्मविज्ञान असं म्हटलं जातं आणि त्याच्या माध्यमातून हे पालकांची खूप मोठी आर्थिक फसवणूक करतायत आणि लहान मुलांचा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे त्यांचं मानसिक खच्चीकरण केलं जात आहे. एक मिनिट, त्यांना काहीतरी म्हणायचं आहे, बघूया.
ठीक आहे, या ठिकाणी हा जो काही डेमो घेण्यात आला होता त्याला क्रॉस व्हेरीफाय करण्याचं काम यांनी केलेलं आहे. या मुलींनी ब्लाइंड फोल्ड लावण्यास नकार दिला नव्हता, फक्त तो खूप फिट्ट बसतोय एवढीच त्यांची रिक्वेस्ट आहे. त्याच्याऐवजी मी आता त्या ठिकाणी रुमाल बांधलाय, त्याच्याऐवजी बघा ते मुलं त्याच ठिकाणी ओढतील. आणि यांनी जे सांगितलं ते अगदी साफ खोटं आहे. गुगलवरती सर्च करा mid brain activation नावाचा प्रोग्राम, हे फक्त येथेच नाही तर ऑल ओव्हर इंडियामध्ये घेतला जातो. तुम्ही सर्वजण गुगलवरती जाऊन तुम्ही त्या ठिकाणी निश्चित जाऊ शकता. तिथे फक्त म्हणा mid brain activation, तुम्हाला त्याच्याबद्दलची संपूर्ण रिसर्च त्याच्यावरती तुम्हाला ऐकायला मिळेल. आता या ठिकाणी वेगळा मी ब्लाइंड फोल्ड या मुलीला बांधलेला आहे, तर आता ही यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी पूर्णपणे डेमो तुमच्या समोर सादर करते.
बरं, आता ही मुलगी तिच्या थर्ड आयनी पुन्हा एकदा रंग ओळखणार आहे.
एकच बॅरियर ठेवा,
नाही, एक मिनिट, ते काढून घे, काढून घे, काढून घे.
एकच बॅरियर ठेवा.
हा बेटा, एक मिनिट. हा बेटा, तुझ्या डोळ्यासमोर मी धरलेला आहे, तुझ्या हातात द्यायची मला गरज. तुझ्या थर्ड आयनी सांग बरं, हा कुठला रंग आहे?
त्यांच्या हातात आहे, तुझ्या डोळ्यासमोर आहे, त्यांच्या हातात.
तुझ्या डोळ्यासमोरच आहे बेटा, अगदी डोळ्यासमोरच आहे तुझ्या.
खाली करा ना, तू हाताने कर खाली.
नाही, तिचा third eye, तिचा third eye इथे आहे.
रेंज मध्ये धरा ना तुम्ही.
तिला हा पीस तिच्या नाकाखाली पाहिजे आहे. ओके, नाकाखाली पाहिजे आहे. घे बेटा, हे घे.
हा, आता ओळखेल लगेच.
Yellow colour.
Okay, सांग परत एकदा.
Yellow colour.
Okay, तिने नाकाखाली धरल्यावरती रंग बरोबर ओळखलेला आहे, पण तिच्या third eye समोर धरल्यावरती तिला काही तो ओळखता येत नाहीये. ओके, तर तुम्ही काय समजायचं ते तुम्ही समजून घ्या. आमचं काम झालेलं आहे. Thank you. आणि गुगलवरती जसं यांनी सांगितलं सर्च करण्यासाठी, तर गुगलवरती हेही सर्च करा, mid brain activation expose किंवा third eye blind fold reading expose, हे सुद्धा सर्च करा नक्की.
निश्चित निश्चित.
तुम्हाला याबद्दल काही शंका असल्यास महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन शाखेशी तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.
आपण सहकार्य केल्याबद्दल आपल्या सगळ्या डिपार्टमेंटचे धन्यवाद साहेब.
पोलीस प्रशासनाचे धन्यवाद. आणि महाराष्ट्र आणि अशा पद्धतीच्या छद्मविज्ञानाचा कायम भांडाफोड भारतभर करत आलेली, महाराष्ट्रामध्ये अशा छद्मविज्ञानाचे आपण भरपूर हा सायन्स
आणि अशा प्रकारच्या नाही नाही, बरोबर आहे. सायन्सच्या ठिकाणी आणि तुमचे
ते सायन्स सांगतायत.
तुम्ही हा चलाखी म्हणा त्याला किंवा
ट्रिक्सच्या ठिकाणी
तुम्ही हात चलाकी म्हणा, जादू म्हणा.
चलाखी म्हणा.
मुलांसाठी मनोरंजनाचे कार्यक्रम जरूर घ्यावेत, पण अशा प्रकारचे अवैज्ञानिक कार्यक्रम मुलांना या वयामध्ये रुजवून त्यांची फसवणूक करणं, पालकांची फसवणूक करणं हे अत्यंत शोषण करण्याची पद्धत आहे. आणि म्हणून अशा सगळ्या खूप आमचं नम्र महाराष्ट्र अंधश्रद्धा समितीचं नम्र आव्हान आहे की पालकांनी अशा प्रकारच्या कुठल्याही फसवणुकीला बळी पडू नये.
धन्यवाद.